नमस्कार, भूमिकास फॅशन डिझायनरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर बघा, मापानुसार मापाची उंची, मुंढा, शोल्डर किती घ्यायचं हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. बऱ्याच मैत्रिणींना प्रॉब्लेम असतो माप घेण्याचा. तर बघा, 25 ते 30 छातीपर्यंतच्या मापाचा मुंढा, घेर आणि शोल्डर हा सारखाच घ्यायचा. ते खूप छोटं माप आहे, त्याच्यामुळे मग जो तुम्ही शोल्डरचा माप घ्याल, उदाहरणार्थ 5.5चा घेतला तर मुंड्याचा आकार पण तुम्ही 5.5चाच घ्यायचा. आणि त्याच्यानंतर आहे ना शोल्डर दोन म्हणजे दोनचा गळा घ्यायचा, पाठीमागचा आणि पुढचा गळा, आणि शोल्डरचा माप 3 इंचचा घ्यायचा 25 ते 30 छातीपर्यंतच्या मापाचा. आणि 30 छातीनंतरच्या मापाचा म्हणजे 30 छाती म्हणजे 31पासून आहे ना, 31, 36 आणि 37पर्यंतच्या छातीच्या मापाचा शोल्डर हा 2.5 इंचचा घ्यायचा. म्हणजे गळ्याचा आकार 2.5 इंचचा घ्यायचा आणि शोल्डर 3 इंचचा घ्यायचा. मुंडा 5.5 ते 6 इंचपर्यंतचाच घ्यायचा, जास्त मोठा पण नाही घ्यायचा. मोठा जर घेतला तर मग तुम्हाला जास्त फिटिंग करावी लागणार आहे. आणि उंची आहे ना ही 13पर्यंतची घ्या, 13पर्यंत घ्यायची. म्हणजे 12.5 जरी घेतली तर प्रॉपरली व्यवस्थित ब्लाऊज हा तुम्हाला उंचीनुसार बसतो. कधी कधी काय होतं, उंची ही जास्त घेणं पण गरजेचं असतं. आणि जर कधी कधी असं होतं, उंची जर जास्त घेतली तर तुमचा शोल्डर उतरतो, त्याच्यामुळे मग उंची ही मापानुसारच घ्यायची, पण शक्यतोवर 13पर्यंतचीच घ्यायची, 13च्या व्यतिरिक्त जास्त घ्यायची नाही. आणि त्याच्यानंतर 38 ते 45पर्यंतच्या मापाचा शोल्डर हा 2.5 इंचाचा घ्यायचा गळ्याचा भाग, आणि शोल्डर 3 इंचाचा घ्यायचा. मुंढ्याचा आकार हा 6.5 इंचचा घ्यायचा, 6.5 इंच व्यतिरिक्त जास्त नाही घ्यायचा. म्हणजे शक्यतो 6चा पण बसून जातो, पण मग जर छातीचा घेर मोठा असला तर मग तुम्ही 6.5 इंचाचा घ्यायचा. आणि उंची आहे ना, उंची 14 इंचापर्यंतच घ्यायची. शक्यतोवर 13 इंच, 13 ते 13.5 इंचची पण बसते, पण मग 14पर्यंतच घ्यायची, त्याच्या व्यतिरिक्त जास्त घ्यायची नाही. आणि त्याच्यानंतर जर सगळ्यात मोठे माप असतात ते 45 नंतर 46, 47, 48, 48 म्हणजे 50-55पर्यंतच्या मापं जर असतात ना, तर त्या मापाचा शोल्डर हा 6 इंचचा घ्यायचा, म्हणजे 6-6. कधी कधी काय होतं, 6.5 इंचचा पण घ्यावा लागतो शोल्डर. आणि त्याच्यानुसार मुंढाचा आकार हा 7पर्यंत किंवा 7.5पर्यंत घ्यायचा. म्हणजे प्रत्येक मापाला तुम्ही 6चाच मुंढ्याचा आकार घ्यायचा नाही. बऱ्याच वेळेस मुंढ्याचा आकार जर तुम्ही प्रत्येक मापाला 6चाच घेतला तर ब्लाऊजची फिनिशिंग ही बिघडते आणि ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही. आणि त्याच्यानंतर तुम्ही जर 45पर्यंतच्या माप म्हणजे 45 नंतरच्या मापात म्हणजे 45, 46, 47पर्यंतच्या मापाची उंची तुम्ही 14.5 ते 15 इंचपर्यंत तुम्ही घेऊ शकता. तर बघा, तुम्ही लक्षात ठेवा, आता मी तुम्हाला परत एकदा सांगते, 25 ते 30पर्यंतच्या मापाची उंची ही 12.5 12पर्यंत घ्यायची आणि 31 ते 37पर्यंतच्या मापाची उंची 13पर्यंतची घ्यायची आणि 38 ते 45पर्यंतच्या मापाची उंची 14 घ्यायची आणि 45 नंतरच्या मापाची उंची ही 15पर्यंतची घ्यायची. जर कोणाला समजलं नसेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. बहुतेकदा मुंढ्याचा आकार हा खूप महत्त्वाचा असतो आणि तो लक्षात ठेवायचा, म्हणजे 7, 7.5पर्यंत, म्हणजे 7.5पर्यंतच घ्यायचा, त्याच्या व्यतिरिक्त जास्त घ्यायचा नाही. आणि घेतला तर मग ती बाही खूप मोठी होते आणि मग बाही व्यवस्थित शिवायला जमत नाही, बसत नाही मापानुसार. तर मग बघा, आजचा हा व्हिडिओ मी तुम्हाला नोट डाऊन करून ठेवला, म्हणजे खूप घाईत केला. खरी तर मला लाईव्ह बोलायचं होतं, पण लाईव्ह बोलायला इथं रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळे मला लाईव्ह व्हिडिओ काढता नाही आला, म्हणून मी हा व्हिडिओ शूट केला. तर बऱ्याच म्हणजे माझी एक मैत्रीण पण होती, तिला पण प्रॉब्लेम होता, ती पण विचारत होती, त्याच्यामुळं मग मी हा व्हिडिओ शूट केला. तर बऱ्याच हा तुम्हाला उपयोगी पडेल. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतो, तोपर्यंत बाय.